तुला बक्षीस लागले बुलेट. हा, तुझी चिठ्ठी निघाली माझ्या आता. मी इथं कार्यक्रमात आहे, तुला फोन लावला, सगळेजण ऐकायला लागले.
तर अशा पद्धतीने आता बॉक्स उघडण्यात आलेला आहे आणि अवघ्या क्षणाची काही क्षणाचीच आतुरता आहे. आता चिठ्ठी लहान छकुली लहान बाळ घेत आहे. लहान बाळ एक चिठ्ठी घेत आहे आणि चिठ्ठी निघालेली आहे, चिठ्ठी निघालेली आहे. आणि मी अशी विनंती करतो ही चिठ्ठी पिट्टूबाई यांच्या हातात द्यावी आणि ते नाव अनाउन्समेंट अवघ्या चार सेकंदात, फक्त चार सेकंद.
बघू आपण भाग्यवान कस्टमर.
जो जीता वही.
इथं हे बुलेट राजा कोण ठरणार आहे एका काही क्षणामध्ये आपल्याला अं, समजणार हम्म.
म्हणजे त्याला आनंद व्हावा आणि खरोखरच खरी चिठ्ठी निघाली आणि त्याला बक्षीस मिळेल ही सुद्धा मला सुद्धा आत्मविश्वास आहे.
तुमच्या नावातून लागली बुलेट.
त्यामुळे महेश, हा, महेश
हा, लावा तुमच्या नंबरवरून फोन लावा. थांबा थांबा.
मातोश्री रोज जेवायला आलता का तू? कवा?
या कुपनमध्ये त्यांचं नाव निघालं आणि खरोखर त्यांचे घरात इतका आनंद झाला त्यांच्या की त्यांचा आनंद त्यांचा गगनात मावना.
बातम्या आरपार, विषय आरपार दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. तुम्हाला वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळी मुलाखत. दहा जुलै रोजी मी याच हॉटेलची बातमी दाखवली होती. हॉटेल हॉटेल मातोश्री प्लॅ पॅलेस हे तुळजापूर या ठिकाणचं हॉटेल आहे आणि या हॉटेलच्या मालकानं एक नवी कोरी खट बुलेट इथं मटण थाळीवर गिफ्ट ठेवली होती. ही ऑफर दहा जुलै ते दहा ऑगस्ट पर्यंत होती. आज अकरा ऑगस्ट आहे. अकरा ऑगस्ट रोजी आता आज सोडत होणार आहे त्या बुलेटची. आता बुलेट राजा कोण ठरणार इथं आता सोडत होणार आहे थोड्याच वेळामध्ये आणि इथं क- ग्राहक पण आलेले आहेत. नेमकं आता ही जी बुलेट आहे मी तुम्हाला याच्यापूर्वी पण दाखवली होती, ही काळ्या रंगाची बुलेट आणि इथं hotel Matoshri palace family restaurant इथं हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलच्या मालकानं इथं जेवण करायला येणाऱ्या अं, ग्राहकांना एका थाळीवर एक कु- कुपन दिलं होतं आणि त्या कुपनवर हे बुलेट गिफ्ट ठेवण्यात आलं होतं. हेच ते मालक आहेत. आता अं, काही काही मिनिट उरलेले आहेत, इथं सोडत होणार आहे आता बुलेटची. बुलेट राजा कोण ठरलं असं वाटतंय आणि काय सांगाल आता ही आता थोड्याच वेळामध्ये याचं अं, सोडत होणार आहे?
आता आपलं दहा ते पंधरा मिनिटामध्ये चालू कार्यक्रम सुरू होणार आहे आणि जो बुलेट राजा बनणार आता त्यांच्या जो आपला भाग्यवान मातोश्री हॉटेल मातोश्री पॅलेसचा जो भाग्यवान कस्टमर असेल तोच बुलेट राजा बनू शकेल.
अच्छा, काय संदेश द्या, म्हणजे काय कसं अं, आतुरता कशी लागलेली आहे की महिनाभर तुम्ही ही बुलेट सांभाळली आता?
आता बुलेट सांभाळायचं आता ज्याच्या नशिबात असेल ते त्यांच्या घरी जाणारच आहे, तर ते भाग्यवान असणार आपल्या मातोश्री हॉटेल मातोश्री पॅलेसचं, तर त्यांना ते त्यांच्या नशिबात आहे ते त्यांच्या घरी जाणार ते बुलेट.
अच्छा, कसं सोडत होणार आहे आता, कसं काढलं जाणार आहे ती?
आपण लास्ट टाइम सांगितलं होतं की जसं आपण जे बॉक्समधले जे कुपन आहे ते सगळे, त्या बॉक्समधले जे कुपन आहे ते आपण एका आपण एकत्र करणार, ते मिक्स करणार आणि एका लहान मुलीच्या हातातून एक कुपन काढला जाईल आणि ज्याचं पण नाव येईल, भले तो ब- माणूस इथं अवेलेबल असा ना कस्टमर किंवा असला तर लगेच आपण त्यांच्या सुपूर्त करणार, सत्कार करून त्यांचा.
हा हा.
आणि ते आज नसेल तर त्यांना आपण कॉल करणार आणि लाईव्ह पण दाखवणार आपण, लाईव्ह कॉल करून आणि सांगणार की तुम्हाला बुलेट लागलेलं आहे, असं असे तुम्हाला बुलेट आहे, तर तुम्ही कधीपर्यंत येऊ शकता. तर त्या जेव्हा येतील तेव्हा त्यांना आपण तेव्हा पण आपण लाईव्ह करून त्यांचा सत्कार करून त्यांना बुलेट देण्यात येईल.
अच्छा, अ, किती कुपन झालेत आता काय असं?
आज कमीत कमी झाले सतराशे अठराशे पर्यंत कुपन झालेत.
बरं, अ, अ, किती अ, वेळात ला- लागेल अजून त्याला आपल्याला सोडत व्हायला?
दहा ते पंधरा मिनिटात जसं गेस्ट येतील आपले स्टार्ट होणार.
अच्छा, बघा, हॉटेल मालकाची मुलाखत दाखवली मी तुम्हाला आणि हीच बुलेट आता कोण ठरणार बुलेट राजा थोड्या वेळामध्ये आपल्याला माहिती होणार आहे आणि याचं सोडत कसं जसं असणार आहे तसा सगळा व्हिडिओ दाखवणार आहे. इथं ग्राहक पण आलेले आहेत. कुठून आला तुम्ही?
मी मुरुम, उमरगा तालुका.
बरं, जेवायला आलते का इथं? कधी आलते?
हा, जेवला. अं, म्हणजे सप्टेंबर महिन्यात काय तर.
बरं, जुलै महिन्यापासून ऑफर होती.
हा, जुलै ऑगस्ट, हा बरोबर आहे.
बरं, बरोबर आहे. काय वाटतंय आता, बुलेटवर डोळा आहे का नाही?
डोळा तर असणारच नक्की. नंबर कोणाच्या तकदीरमध्ये असेल ते त्याचं भाग्य असेल.
हम्म.
हा, आपल्या आपल्याला बी लागावं, आपण बी असं म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना करून आलेले असतात माणसं.
काय करता आपण?
मी म्हणजे मजूर, शेतमजूर.
हं? अच्छा, हो, तुम्ही काय करता? तुम्ही पण होते का?
हा, आपण आलो आपण सेंटरिंग मिस्त्री.
मिस्त्री काम करता तुम्ही?
हां, सेंटरिंग मिस्त्री काम करतो.
किती कुपन आहेत?
अ, आपले एक सहा कुपन आहेत.
सहा कुपन आहेत.
हा, नाही, आपला स्टाफ घेऊन आलो, कामगार घेऊन आलो.
फॅमिलीला आलते घेऊन? बर, होय. मग आता काय वाटतंय आता?
काय नाही, बघू, हेच जे बक्षीस ठेवलं होतं, मग हे कसे आहेत त्यासाठी आपण खात्री करावी की चकपंजे आहेत का रिअल आहे, ह्यासाठी मी आवरून आलेलो आहे.
मग काय वाटलं आता?
शेवटी भाग्य वातावरण इथे एकच ठरणार आहे, जे ठरेल ठरेल. मग आता प्रत्यक्षात बघलं सांगू की रिअल केलंय का व ह्यासाठी केलं, ह्यासाठी मी आवरून आलेलो आहे.
हम्म. बर, होय.
हा.
काय म्हणले?
अ, माझं नाव विजयकुमार सूर्यभान राऊत, नरखेड, तालुका मोहोळ, हा, जिल्हा सोलापूर.
काय नाव तुमचं? हम्म. तू कुठून आले का? तू कुठून आले इथं?
तिकडून आलो मी. गेल्या महिन्यात जेवण करून गेलतो इथून, कुपन घेऊन परत माघारी गेलतो.
हं. हं.
मला सांगितलं ते अकरा तारीख, अकरा ऑगस्ट म्हणून म्हणून आज आलो मी.
अच्छा, मग कसं वाटतंय आता?
हा, मला एकदम चांगलं वाटतंय, पण आता ज्याच्या नशिबात आहे त्याला भेटणारच बुलेट.
होय, बघा, अं, काय नाव तुमचं? ये हिंदी बात करोगे आप?
हाँ हाँ,
क्यों आए यहाँ पे?
हम लोग यहाँ पे खाना खाए थे, कूपन डाले थे, इसलिए।
कब आए कब आए थे खाना खाने?
कल भी आए थे और इसके पहले भी आए थे।
कितने कूपन है आपके पास?
चार है।
चार है जी.
जी।
कैसी लगती बुलेट? इकडे दाखवा.
अच्छी लग अच्छी है, बहुत अच्छी है.
बुलेट अच्छी है. जो भाग्यशाली होगा उसी को कूपन से मिलेगी.
हाँ, क्या बोल रहे?
जो भाग्यशाली होगी उसी को मिलेगी, जो भाग्यवान होगा उसी को मिलेगा.
हाँ.
हम लोग तो कूपन डाले हैं, खाना खाए, खाना अच्छा लगा यहाँ का, यहाँ खाना अच्छा था, हम लोग को अच्छा हर चीज़ अच्छा लगा. हाँ, सब कुछ अच्छा है. अब कूपन है, देखिए किसका भाग्य जा रहा है. ये
क्या करते हो आप?
हम लोग यहीं पे सामने ही रहते हैं,
जी, कहाँ से हो?
किराए पर रहते हैं यूपी से, यूपी से हम लोग।
यहीं से हैं, यूपी से हम लोग आए हैं।
हम्म. बघा इथं हे बुलेट आहे, इकडे परत दाखवा बुलेटकडे. आणि हीच बुलेट आता थोड्या वेळामध्ये त्याचं कुपन निघणार आहे. आता हे कुणाच्या नशिबात आहे आणखीन काही अं, त्याचं काही ठरलेलं नाही तसं, पण कुपन काढल्यानंतरच कळू शकते आपल्याला की हे जी बुलेट आहे हे बुलेट कोणाच्या भाग्यामध्ये आहे, कोणाच्या नशिबामध्ये आहे, बुलेट राजा कोण ठरणार काही मिनिटांमध्येच आपल्याला कळणार आहे. आपण थेट कार्यक्रमामध्ये जाऊ आणि इथं आलेले मान्यवर असतील किंवा इथं जे अ, उपस्थित जे आता आलेले तिथं ग्राहक होते त्या हॉटेलचे, मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. डोळा ठेवलाय त्यांनी बुलेटवर, पण नेमकं कोणाच्या नशिबात आहे आणखीन काही माहिती नाही. आता थोड्याच वेळामध्ये सोडत होणार आहे, बघू आपण थेट. चला.
तर मित्रांनो, आज मातोश्री पॅलेस या परिवारामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर या शुभप्रसंगी तुळजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष विनोद पिटूभैया गंगणे यांचं आगमन झालेलं आहे आणि त्यांच्यासोबत इतर मान्यवर पण आहेत. प्रथमतः जास्त न बोलता मी पिटूभैया व इतर मान्यवरांना अशी विनंती करतो की आपण हॉटेलच्या आत आई तुळजाभवानी मातेची प्रतिमा आहे, त्या प्रतिमेचं पहिल्यांदा पूजन करावं. हॉटेल मातोश्री पॅलेसमध्ये पिटूभैया आणि इतर मान्यवरांचं आगमन झालेलं आहे आणि तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचं पूजन सध्या होत आहे, आपण पाहू शकता.
जाणार नाही.
नारळ बाहेर, नारळ आहे का? नारळ आहे थोडं.
बघ, ये की तिकडं.
या, या.
त्यांना बोला की त्यांना त्यांना बोला की त्या.
नाव निघाले मिळालीच म्हणा.
भैया,
हीच आहे काय.
काय अडचण आहे तुला?
हा.
हा, सत्कार करा.
तर या प्रसंगी तुळजापूर नगरीचे माजी नगराध्यक्ष विनोद पिटूभाई गंगणे यांचं स्वागत मातोश्री पॅलेस परिवाराच्या वतीनं यांना विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं.
हॅलो.
Thank you. यानंतरचं सूत्रसंचालन भरत भैया करतील असं मी त्यांना विनंती करतो. यापासून आपण आयोजन केलं होतं बुलेटसाठी आणि पिटू भैया समोर मी सांगतो, भैया एकतर या गोष्टीवर कोणाचाच विश्वास बसत नव्हता. कोण म्हणतो देणार नाहीत, खाणारे म्हणतो ते खोटं आहे, आपल्या जवळच्याला काढतील. पण मी एक वाक्य सांगतो मित्रांनो, आणि तो दिवस आलेला आहे आणि माझी सर्वांना विनंती आहे मित्रांनो, आपण म्हणत होता देत नाही, तर आज समोर मान्यवरांच्या हस्ते तो क्षण आलेला आहे. तर आता जास्त न बोलता फक्त पिटू भावाला मी विनंती करतो की आपण दोन मिनिटाचा अनमोल असं मार्गदर्शन करावं.
या योजनेसाठी.
बोलत नाही. मी पर सर्वप्रथम आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो की तुळजापूर येथील भाग्यश्रीचं जसं नाव झालं होतं तसं तुमचं बी नाव व्हावं आणि जेवणाचा आनंद लोकांना आणि कमी खर्च बजेटमध्ये जेवणाचं पोट भरून जे लोकांचं जेवण करण्याची इच्छा असते ती तुम्ही समाधानाने त्यांचं पूर्ण करावं. आणि मुळात मी सुद्धा एवढा खवय्या आहे की आम्हाला रोज मटण खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, त्यामुळं श्रावण संपू द्या. तुमच्या इथं आम्ही एकटेच नाही तर माझ्या पूर्ण फॅमिली सहित, कारण माझ्या पूर्ण फॅमिलीलाच मटणाची आवड आहे. आमच्या लेकरा बाळासहित आमचे मित्र परिवार असतील, आम्ही सर्वजण खाण्याचा आनंद पण पैसे देऊन करणार बरं का. त्यामुळं आमच्या एवढ्या शुभेच्छा देतो आणि तुम्ही सगळ्यात चांगलं उत्कृष्ट जेवण द्यावं ही तुम्हाला शुभेच्छा देतो. इथं थांब, जय हिंद.
तर पिटूभाईच्या शुभेच्छा हॉटेल मातोश्री पॅलेसच्या परिवाराला मिळाल्या आहेत. आणि बोलाय साहेब, बोलता का तुम्ही? हा, हा, बरं, जास्त आता वेळ घालवता आता कार्यक्रमाची रूपरेषा अशा आहे. अं, आपण हा महिनाभर याच्यामध्ये आपण कुपन टाकत होतो, तर आता हे बॉक्स फोडला जाईल आणि या ट्रेमध्ये सर्व चिठ्ठ्या टाकल्या जातील आणि एक लहानशा मुलीला बोलवून अं, एक अं, चिठ्ठी काढली जाईल, कुपन काढलं जाईल आणि त्या विजेत्याचं नाव घोषित केलं जाईल. जवळचा असेल ठीक आणि बाहेरचा असेल त्याला on the spot live phone केला जाईल आणि तो विनर ठरेल आणि मान्यवरांच्या हस्ते चिठ्ठी देऊन त्या विजेत्याचं नाव अ, घोषित करण्यात येईल.
ओपन करा सांगा त्यांना.
अ, तर पिटूबाई आणि मुलानी सा- साहेबांना विनंती करतो की त्यांनी या बॉक्सचं उघडावा बॉक्स.
उघडा उघडा तुम्ही तुमच्या हस्ते उघडा.
हो, त्याला काय आपण दोघं आहोत.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आता हा बॉक्स खोलला जातोय. मागच्या एक महिन्यापासून बरेच लोक वाट बघत होते की बाबा कोणाचा नंबर लागल. तर पाहूया आपण आता एक लहान मुलीकडून जे आहे ते कुपन काढण्यात येईल. आणि एकदम शंभर टक्के आपला व्हिडिओ सात ते आठ लाख लोकांनी पाहिला होता आणि बऱ्याच कमेंट आल्या होत्या मला की फ्रॉड आहे म्हणून. तर तुम्ही पाहू शकता एकदम रिअल आहे ही गोष्ट. आतापर्यंत मी तर कुठं पाहिलं नाही की बुलेट गाडी कोणी ऑफर ठेवलेली. तर पाहूया आता आपण कोण लकी विजेता ठरतोय. चालू राहू दे सोनू, व्हिडिओ चालू राहू.
चालू
लागते का उघडते ती?
देशमुख सर,
हा, नॉर्मल फिरवलेलं आहे.
देशमुख भैया चालू. तर ही चमचमती बुलेट आपण पाहू शकता. अ, आपण सर्वजण मान्यवर या क्षणाच्या ऐतिहासिक साक्षीदार आता अवघ्या दोन मिनिटांमध्ये होत आहोत. अ, अ, तर या ऐतिहासिक क्षणाची आपण आता अवघ्या दोन मिनिटात साक्षीदार होणार आहोत. अ, निघण्यासाठी वेळ लागत आहे, परंतु नाव घोषित करण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. आता मला समोर लक्षात आलेलं आहे. आणि ही चमचमती हीच बुलेट आहे जी एक महिन्यापासून वाट बघत होती की मी कुणाच्या घरी जाऊ, तो क्षण ह्या बुलेटचा सुद्धा आलेला आहे. अ, त्या मान्यवरांचं नशीब आणि बुलेटचं सुद्धा नशीब म्हणायचं, ज्यांच्या घरी जाईल. अवघ्या मिनिटानं दोन मिनिटाची प्रतीक्षा करा. अ, पिटूभाई यांच्या हस्ते अ, तर अशा पद्धतीने आता बॉक्स उघडण्यात आलेला आहे आणि अवघ्या क्षणाची काही क्षणाचीच आतुरता आहे. तर मातोश्री पॅलेसच्या परिवाराला विनंती केलो करतो की हा बॉक्स आपण त्या त्या चिठ्ठ्यात त्यात टाकावे आपण. हा, सावकाश घ्या, एकही चिठ्ठी घाळ होऊ नये. तुम्ही टाका, तुम्ही टाका.
सोनू व्यवस्थित आहे.
हा, तर आपण पाहू शकता आता चिठ्ठ्या ट्रेमध्ये पडत आहेत. कुतूहल उत्सुकता ताणलेली आहे आणि काही क्षणाच्या अवधी, फक्त काही क्षण येऊन ठेपलेले आहेत. रोमांचक क्षण, नाद तर करायचाच नाही हॉटेल मातोश्री पॅलेसचा. आणि जबरदस्त गोडा म्हणजे गोडा, अवघ्या दोन मिनिटात, फक्त एक मिनिटात. बघा मित्रांनो, दक्षता किती चालू आहे, एकही चिठ्ठी घाळ होऊ नये. आणि पिटोबायाच्या शुभ हस्ते चिठ्ठ्याची आता उलथापालथ झालेली आहे
हा, तुम्ही करा तुम्ही.
आणि स्वतः पिटोबायाचं सुद्धा लक्ष आहे. हा बघा, हा
हा हॅलो, तुम्ही तुम्ही तुम्ही
हो गई माँ, हो गई, हो गई। दोनों साग नहीं हुआ रहा।
आणि पाहू शकता आपण आता चिठ्ठ्या ट्रे मध्ये आलेल्या आहेत आणि तो क्षण आता येऊन ठेपलेला आहे.
और करना है आपको?
अवघ्या एक मिनिटावर सर्व मान्यवर आहेत.
हो, तुम्ही करा, खाली वर करा. इकडे या. तुम्ही करा काय?
हा, या तुम्ही तुम्ही पण एकदा हे करा.
हो, तुम्ही म्हणले होते काय विश्वास आहे?
हा, तो आता क्षण आलेला आहे, रोमहर्षक क्षण हॉटेल मातोश्री पॅलेसचा. आणि अवघ्या दोन मिनिटात, अवघ्या दोन मिनिटामध्ये.
तुम्ही तुम्ही करा.
तर आता आता सांगतो, यातली एक चिठ्ठी लहान छकुली मार्फत घेण्यात येईल.
की लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात येईल.
आता चिठ्ठी लहान छकुली, लहान बाळ घेत आहे.
पाहूया
लहान बाळ एक चिठ्ठी घेत आहे आणि चिठ्ठी निघालेली आहे, चिठ्ठी निघालेली आहे. आणि मी अशी विनंती करतो ही चिठ्ठी पिटूबाई यांच्या हातात द्यावी आणि ते नाव अनाउन्समेंट अवघ्या चार सेकंदात, फक्त चार सेकंद.
बघू आपण भाग्यवान
बघूया.
जो जीता वही सिकंदर, हॉटेल मातोश्री पॅलेस.
कस्टमर कोण
बघा आता इथं हे बुलेट राजा कोण ठरणार आहे एका काही क्षणामध्ये आपल्याला अं, समजणार आहे.
बुलेट राजा कोण.
आता पिटू भैया, चिठ्ठी व्यवस्थित काढा.
व्यवस्थित काढतो. भाग्यवान विजेत्याला आनंद व्हावा आणि खरोखरच खरी चिठ्ठी निघाली आणि त्याला बक्षीस मिळेल ही सुद्धा मला सुद्धा आत्मविश्वास आहे.
हम्म.
त्यामुळं मोहन महेश कदम तुळजापूर,
लावा फोन.
मोहन महेश कदम,
ना ना महेश महेश कदम,
महेश कदम तुळजापूर.
महेश कदम तुळजापूर.
महेश कदम,
तुमच्या गावातच लागली बुलेट.
महेश महेश हा, महेश.
हा, लावा तुमच्या नंबरवरून फोन लावा.
हा
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता महेश
थांबा थांबा. हा
महेश
कदम
या इकडे
कदम
यांना
हे चिठ्ठी दाखवा.
या.
अं,
थांबा, लावा नाही,
तुळजापूर.
लागलेली आहे चिठ्ठी.
फोन लाव.
तर यांना आता कॉल करण्यात येईल आणि त्यांना ही गाडी देण्यात येईल आणि तुळजापूर मध्येच लागलेली आहे ही गाडी.
तुम्ही लावा फोन. थांबा थांबा थांबा, तुम्ही तुमच्या फोनवरून फोन लावा. फोन द्या.
फोन लावा.
तर बघा नाव निघालेलं आहे महेश कदम तुळजापूर.
महेश कदम तुळजापूर त्यांचा नंबर आहे हा.
हा, त्याचा नंबर आहे त्यांचा. हा, थांबा थांबा,
आता त्यांना कॉल करण्यात येईल.
चालू ठेवा, लाईव्ह दाखवा आपण सगळं.
नाव आहे का महेश कदम तुळजापूर.
तुळजापूरमध्येच तुळजापूरचाच विजेता ठरलेला आहे या बुलेटचा आता बुलेट राजा.
लाईव्ह बघू शकता, नंबर पण लाईव्ह
फोन लावत आहे.
कॉल करण्यात येत आहे.
अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर
लावा.
अठ्याहत्तर एकवीस
अठ्याहत्तर एकवीस
एकवीस
एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी एकोणचाळीस झिरो नऊ.
एक्क्याऐंशी एकोणचाळीस झिरो नऊ. आपण आता भाग्यदार विजेत्याला फोन लावत आहे
ओपन करा. इकडून ये, इकडून ये.
महेश कदम.
हम्म
अशोक तानाजी कदम.
महेश कदम, फोन नंबर बरोबर आहे का?
हॅलो, कोण बोलतोय?
बरोबर आहे.
अ साहेब पिटू गंगणे बोलतो. कुठे आहे आपण? हॅलो, कुठे आलतो? कुठे आहे तू आता? मातोश्री रोज जेवायला आलता का तू? कवा? किती दिवस झाले? हॅलो, किती दिवस झाले?
चार पाच दिवस झाला.
चार पाच दिवस झाले? खरं सांग बाबा, सहा महिना संपत आला, आता नवीन ऑफर आल्या म्हणून तुला विचारायला. पिटू गंगणे बोलतो. हॅलो, अरे तुला बक्षीस लागले बुलेट. हा, तुझी चिठ्ठी निघाली माझ्या आता, मी इथं कार्यक्रमात आहे. तुला फोन लावला, सगळेजण ऐकायला लागलेत. कुठे आहे तू?
अहो खरं आहे, मस्करी नाहीये.
ए
तुमच्या नावाचा कुपन निघालाय. पिटूभाई स्वतः आपणास बोलालेत आणि आपणास मातोश्री पॅलेस इथं जे लकी ड्रॉ होतं बुलेटचं, आपण आपलं नाव निघालं त्या नंबरवरून पिटूभाईने आता फोन केला आणि भाग्यवान विजेते आई तुळजाभवानीच्या दरबारातले आपण आहात. तर आपणास विनंती आहे आपण या ठिकाणी आपण यावं तरी आणि बुलेट कोरी करकरीत म्हणजे गोडा घेऊन जावा.
गाडी घेऊन जावी.
तरी सर्वांनी एकदा आई तुळजाभवानीच्या दरबारात गाडी गेली म्हणून एकदा टाळ्याचा गरज गजर झाला पाहिजे. आई राजा छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ए भैया ए ये लवकर, कुठे आहे तू?
लवकर या जरा तुम्ही.
ये इथं मातोश्रीवर, लवकर ये.
किती वेळ लागतोय अजून? किती वेळ लागेल याला तुम्हाला?
दोन वाजतील दोन.
दोन असतील.
आता तुम्ही घरी येत म्हणता ना?
हॅलो, अरे ये किती लवकर, मग भीमनगर मध्ये गॅरेज लवकर ये की, लवकर ये, पोरं घेऊन ये. हम्म.
ती काढण्यात आली आणि तिथं तुळजापूरमध्ये बक्षीस लागले.
शेवट बक्षीस कोणाला लागलं, पण जी भाग्यवान विधा जी ही आहे ग्राहक त्याला लागलं, ही सगळ्यात महत्वाचं आहे.
इकडं
तो शेवट ग्राहक कुठला का असो, हॉटेलला त्याचा स्वाद घ्यायला होता, त्यानं मनाभावनातनं चिठ्ठी टाकली, त्याचा नंबर लागला, हीच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे.
अच्छा,
तर कुठं भैया कुठं भैया
बुलेट इकडे गेले आपल्या तुळजापूरमध्ये.
तर चांगली गोष्ट आहे, आपले तुळजापूर बाबा नगरीत मध्येच तुळजापूरमध्येच राहिले आपली बुलेट, तर ते पण खुशी खुशी आहे.
आपणास विनंती आहे, हॉटेल ग्राहक आपण काय विनंती करतो? हॉटेल व्यावसायिक जे आहेत इतर त्यांना आपण काय विनंती करतो?
आणि जे इतर पण आलते आपल्या ह्याच्याने त्यांना पण आपण नेक्स्ट टाइम पण नवीन काय ऑफर असेल ते पण सांगू, आपण लाईव्ह करणारच आहे नेक्स्ट टाइम काय असेल ते ऑफर वगैरे.
अच्छा, ह्याच्या पुढची ऑफर काय असणार आहे का असं
अजून सध्या तर काय हे नाही, पण सांगू आम्ही नक्कीच.
आहे का तशी तयारी काय?
काय हा तयारी करू आपण.
अच्छा
अरे मी काय चेष्टा करणार का तुझी?
गेलं का रे? तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आहेत महेश दादा, यांना बुलेट आलेली. तर अं, कसं वाटतंय सर?
हा मग.
त्याला फोन करायला मी आपण कसं भांडण केले का? मी आपली चेष्टा करत असेल, बक्षीस लागले.
मोबाईल मध्ये घेतला.
महेश कदम.
अरे म्हणजे मी चेष्टा करत अशी की लोकांना ऐकू जावं लागली का
हा, पोरग आलते, दोन पोरं ती. का रे?
आपले हे कमी कमी होत नाही. घरपट्टी ही आहे.
थांबा,
चार वाजता ये. उद्या तुम्ही अहो, हे वेळच लागेल ना. हो या तुम्ही इकडे.
या या की या. काय बघा, आता हे जे विजेते आहेत ना, ते हेच विजेते आहेत. आणि विशेष म्हणजे कसं नशीब असतं बघा तुम्ही, त्यांना आजार आहे, पॅरालिसिसचा आजार झालेला आहे त्यांना, आणि याच माणसाला ही बुलेट लागलेली आहे. म्हणजे नशीब बलवत्तर असेल तर काही नसतं, कोणी किती काय करू द्या. भाग्यवान विजेते ठरलेत आज. काय सांगाल बरं तुम्हाला आता बुलेट गिफ्ट लागलेली आहे, काय नाव तुमचं?
महेश कदम.
बरं, कधी आलं ते जेवायला इथं?
एक दोन महिने झालं.
बरं, मग आता बुलेट आली, आता वाटलं होतं का तुम्हाला बुलेट बक्षीस लागले?
नाही वाटलं नव्हतं.
काय आमच्या तर म्हणे नव्हतं ध्यान.
हो, चालवाय आता चालवायला कसं चालवणार तुम्ही आता?
आता ठेवली.
त्याला बोला, प्रॉब्लेम राहिली.
हा हा बोला. आता तुमचा मुलगा आहे ना तुमचा?
हा, माझा मुलगा आहे.
बर, आता बुलेट लागली गाडी तुमच्या मुलाला, इथं जेवायला आली होती ती, मग काय वाटतं बरं?
बरोबर आहे की. मग आता बरोबर छान वाटतंय.
हम्म
तुमच्या हॉटेलचा आभार मानतो.
हम्म अच्छा, बोला, तुम्ही सोबत आहे त्यांच्या.
हं.
आता तुळजापूरमध्ये इथं हॉटेल मातोश्री पॅलेस आहे आणि त्यांनी बक्षीस ठेवलं होतं हे बुलेट. आता ही सोडत झाली आणि बुलेट पण अशा माणसाला लागली की त्या माणसाला आजार झालेला आहे पॅरालिसिस.
एक दोन महिन्यापूर्वी एक मातोश्री हॉटेल तुळजापूर या ठिकाणी एक वेगळा कार्यक्रम आणि वेगळे एक हॉटेलचं एक नाव लौकिक व्हावं म्हणून, आणि नाव नाव लौकिक तर आहेच, पण ह्यांनी एक थाळीची पद्धत चालू झाली आणि त्या थाळीची पद्धत अशी चालू झाली की जो ग्राहक जेवायला येईल, जो अडीचशे रुपयाची थाळी जेवल त्याला एक लॉयल एलिफंट एलिफंट बुलेट बक्षीस दिली जाईल असं एक त्यांनी एक प्रोग्राम ठेवला होता.
असं इकडे
या प्रोग्रामामध्ये आमचे लहान बंधू व आमच्या काकू महेश महेश अशोकराव कदम राहणार हडको आनंदनगर येथे हे दोन महिन्यापूर्वी जेवण करून गेल्यानंतरनं यांना एक कुपन टाकलं होतं. त्यांनी एक कुपन टाकल्यानंतरनं त्या कुपनचा आज समारोप झाला. आज त्या कुपनचा त्या आज कुपन काढत असताना आज विनोद पिटूभैया गंगणे यांच्या माध्यमातून ही कुपन काढलं गेलं. या सर्व चिठ्ठ्या चिठ्ठ्यातून नाव काढलं गेलं. या नावा या, या चिठ्ठीमध्ये महेश कदम हे सध्या थोडासा आजारी आहे, पण होईल क्लिअर. या माणसाला खरोखर आज एक ह्या कुपनमध्ये त्यांचं नाव निघालं आणि खरोखर त्यांचे घरात इतका आनंद झाला त्यांच्या की त्यांचा आनंद त्यांचा गगनात मावना गेलाय. कारण अत्यंत गरीब कुटुंबात ही गाडी लागली आहे. ह्या गाडीच्या माध्यमातून आम्ही मातोश्री पॅलेस याचं मनपूर्वक आभार मानतो. कारण एक खरोखर ज्याच्या घरी जायची गाडी अशा परिवाराच्या घरी गाडी गेली आहे. ह्या परिवाराच्या वतीने आम्ही या मातोश्री पॅलेस व छत्रेबंधू यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि कदम परिवाराच्या वतीने ह्या हॉटेलला खूप खूप शुभेच्छा देतो.
बघा इथं मातोश्री पॅलेस हॉटेल मातोश्री
तुमच्या माध्यमातून गोरगरिबांना लोकांना आमच्यासारख्या लोकांना पार्ट्या करायच्या असतात आणि एवढ्या स्वस्त मध्ये आमची सुद्धा पार्टी
आणि इथं आता बुलेट लागलेला आहे महेश कदम यांना तुळजापूर या ठिकाणी. याचा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर एकवीस एक्क्याऐंशी एकोणचाळीस झिरो नऊ. आता आम्ही स्वतः त्या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि इथले माजी नगराध्यक्ष जे आहेत विनोद गंगणे यांच्या हस्ते इथं ही चिठ्ठी खोलण्यात आली. लहान छोट्या मुलीच्या हस्ते चिठ्ठी काढण्यात आली आणि त्यांनी चिठ्ठी उघडली आणि मी तुम्हाला सगळा कार्यक्रमाचा लाईव्ह ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. मातोश्री हॉटेलमध्ये जे दहा जुलै रोजी ते दहा ऑगस्टपर्यंत जी ऑफर होती, एक बुलेट ऑफर ठेवण्यात आली होती आणि एका थाळीवर एक कुपन होतं. आता हे कुपन जे आहे हे कुपन तुळजापूर शहरातच गेलेलं आहे, त्याच्यामुळे आता बुलेट राजा जो आहे तो महेश कदम ठरलेला आहे आणि याची चिठ्ठी सुद्धा इथं काढण्यात आलेली आहे. कार्यक्रमाचा सगळा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. विषय कोणतेही असो आम्ही थेट आणि आरपार दाखवतोय.
आत्ताच आम्ही त्यांना फोनवर सगळा संपर्क केलेला आहे आणि अं, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवलेला आहे. थेट फोन केला होता आणि या अं, जो महेश कदम आहे यांना यांनी इथं काही चार पाच दिवसापूर्वी जेवण केलं होतं, तर त्यांना इथं ही बुलेट गिफ्ट मिळालेली आहे, बक्षीस मिळाले बुलेट. अतिशय आनंदाची बातमी आहे. आणि तुळजापूर शहरामध्ये सुरू असलेलं हॉटेल मातोश्री पॅलेस या मालकानं ही ठेवलेली जी बुलेट आहे या बुलेटचं आता बक्षीस काढण्यात आलेलं आहे आणि ते बक्षीस तुळजापूर शहरात गेलेलं आहे. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.